अमरावती शहरात एका दुकानात देशी कट्ट्यातून फायर अमरावती शहरातील जयस्थाम चौकातील जयभोले पान सेंटर दुकानावर ही घटना घडली आहे तीन अज्ञात आरोपी या दुकाना दुकानात आले दुकानात काहीतरी विचार न करताच एकाने बंदूक काढून फायर केला फायर केल्यानंतर तिघांनी पळ काढला अमरावती शहरातील मध्यवस्थित असलेल्या जयस्थांब चौकात फायर झाल्याने खळबळ उडाली घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त गणेश शिंदेसह पोलीस घटनास्थळी दाखल झालेत या दरम्यान परिसरातील सीसीटीव्ही तपासले असता त्यामध्ये तीनही आरोपी दिसून आलेत सध्या या घटनेचा तपास पोलीस करीत आहेत पाण्यात टाकायचे आर्टिकल असतात त्याच्या व्यवसाय करतात ते जुने व्यापारी आहेत याच्यात संपूर्ण जिल्हाभरामध्ये ते त्याचा व्यवसाय करतात त्यांचे काय पाच दहा वीस सप्लायर आहेत आणि हजार दोन हजार जे काय असेल ते क्लायंट आहे तर आज संध्याकाळी साधारणपणे एक तासाभरापूर्वी त्यांच्याकडं हे गुरुबक्ष मंगलानी हजर नव्हते हो परंतु दुकानावर ते विकी मंगलानी आहे का असं विचारत तीन मुलं आतमध्ये आली आणि विकी मंगलानी का आहे काय आहे असं विचारत त्यांनी मग त्यांना तो एका विकी मंगलानी अभिनय आहे तो बोलावं किंवा अशा पद्धतीचं हे करून मग तो नाही आहे तर कुठं गेला काय गेला असं म्हणत यांना दहशतवादी घेण्यासाठी दुकानात हजर असलेले जे दुसरे सागर मंगलानी आहेत त्यांच्या गुरुबक्ष गुरुबक्ष मंगलानीचे ते मुलगा आहे मुलगा गुरुबक्षंचा मुलगा आहे आणि ते जॉईंट फॅमिली असल्यामुळे एकत्रित बिझनेस करतात विकी, विकी त्याचा मु त्यांचा मुलगा आहे सागरी मुलगा आहे गुरुबक्ष त्यांचा मुलगा आहे भतिजा आहे भतीज आहे सागर भाऊ आहे बरोबर सागर याचा भाऊ आहे चुलभ भाऊ बरोबर तो त्याचा चुलभ भाऊ आहे सागर आणि त्यांनी मग विकी नाही अशा कारणावरून तो त्याला बोलवा आणि मग यांना धमकावण्यासाठी एका गावठी कट्ट्यामधून फायर केलेला आहे ती निसम होते आणि नंतर ते लगेच पळून गेले दरम्यानच्या काळात त्यांनी एक ते दुकानाच्या काउंटरची काच फोडलेली आहे आणि पाण्याचे जे कॅन आहे ते कॅन त्यांच्या दुकानामध्ये फेकले फायर कुठे सर त्यांनी त्याच्या ते मागेही असा बोर्डवर फायर डायरेक्ट त्यांच्या अंगावर एकच राऊंड त्यांच्या अजून आम्ही पूर्ण तपास करतोय आमची फॉरेन्सिक टीम आणून आणखीन काय मिळालं तर मग आम्ही काय बोलले नाही ते फक्त विकी कुठे असं विचारलं त्यांनी त्याच्यामुळे त्या विकी जेव्हा उद्या सकाळी येईल हे लोक त्यांना ओळखत नाही जे दुकानाच्या काउंटरमध्ये जे आता होते हे त्या तीन आरोपींना ओळखत नाही फक्त ते विकीच नाव घेत होते त्याच्यामुळे विकी जेव्हा या ठिकाणी पोहोचतील त्यावेळी ते विकी आता आउट ऑफ टाउन आहे मुंबईला किंवा आणखी त्या विकीवर त्याच्या आधी दोन सात महिने ते आम्ही चेक करतो आता म्हणजे कुठे झाले काय झाले ए एस न्यूज करिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर